हे बघा दगड लागला विहानला. असं लागतंय रे बाळा, हसतोयस काय? काम सुरू आहे बघा, कपड्यातनं बाहेर ये. आणि इथं सरबत आणलंय अनन्यानं
तुम्हाला कोणतं पाहिजे?
पाडली.
दादा गायबच होता या.
ज्यांनी शेवग्याची भाजी खात्यात त्यांनी नक्की सांगा की ही भाजी निवडायची टेक्निक कमी ह्याच्यामध्ये फास्ट निवडून झाली पाहिजे.
कमी वेळेत, हा कमी.
सँडल घालत नाही ना चप्पल, त्यामुळे पायाला लागते आणि त्या मुरमात जातोच त्यामुळे पायाला लागते. त्यामुळे लक्षात ठेव, मुरमात जायचं का नाही. लक्षात आलं?
आणि गेलं तर चप्पल घालून.
जाणार काय? जाणार? जाऊ नको म्हणजे लागत नाही. बघू कसं लागलं. पाय टेक, मला टेक, हात हात टेक की. दाखव. हे बघा दगड लागला विहानला. असं लागतंय रे बाळा, हसतोयस काय? इकडं आतुलचं सुरू आहे खडी टाकायचं, मागं सगळीकडेच खडे टाकायसाठी आणल्या. आणि बघ खजाना गावला खडीत, कारण की विहारचे खेळतात तर त्यांनी खेळायला इथेच टाकून गेला, ते खडीच्या आत गेलं होतं वाटी. आता ही खजाना लय करोडला जाते. काम सुरू आहे बघा, कपड्यातनं बाहेर ये. आणि इथं सरबत आणलंय अनन्यानं. सरबत आणि विहान पण आलाय फास्ट. सरबत सरबत तुला पाहिजे? थांब देतो, थांब थांब देतो.
हा आत हो आता लती टाकू दे, आता लती टाकू दे.
तर आता काम सुरू आहे, तर सरबत मिळालं बघा.
या सरबत प्यायला.
सरबत पितो गाईस.
टाका थोडस.
हा देणार आहे. झाडं तोडायचं सुरू आहे. आता शूटला लागायचं याच्यानंतर. पहिला सरबत पिऊन घेतो आनंद. चला, आनंदाने सरबत घेऊन आली. बरं वाटलं का?
आणि हा आणि आम्हाला साफसफाई करताना जे घरात जाता येत नाही लवकर, मग आता साफसफाई केल्या, आता सरबत प्यायचा, त्यानंतर सगळी स्वच्छता करायची, मग आंघोळी करून घरात जायचं.
एनर्जी आली का? हा कुठे गेली? हा पळत चालली त्यामुळं. हे बघा झाडं तोडायचं सुरू आहे इथं.
हा
विहान पण सरबत प्यायला लागला बघा इथं बसून. नाश्त्याची वेळ आहे आणि हे बघा मम्मी भाजी काढत काढत आता शाबूचा नाश्ता सुरू आहे.
हे बघा भाजी काढल्या कवळी कवळी, हे बघा अजून काढल्या, जर शेजाऱ्यांना कोणाला तर पाहिजे असलं तर देता येत्या.
कवळी भाजी आहे. म्हणजे ही वरचं आम्ही वरचं काढली.
आणि छान कवळे आहे, वरची शेंड काढलेले, खाली काही जळवलं नाही. बघा इथं बसूनच काढले कवळी कवळी, त्यांना पण द्यायला चांगलीच काढले मी.
हम्म. हम्म. हे वर फांदे होता ना, लय वर मोठं झालं झाड, तर वरचं फांद्या काढल्या आणि डायरेक्ट पोरच्यावर ठेवलं.
हम्म.
आता ही भाजी सगळं काढणार आणि मग बनवणार.
मग ही काटा आपल्या टेरेस गार्डनला लागते त्या
याचं आम्ही काय बनवणार आहे, पराठा बनवणार आहे आणि भाजी. काय हम्म.
भाजी नाही रे, हे उकळ्या पाण्यात पाला शिजवायचा आणि त्याचा गिलास गिलास रस प्यायचा,
हम्म. हम्म. रस तर पेणार पण पराठा पण होणार आहे.
पराठा होणार, पराठा नंबर वन.
मेन महत्वाचं पराठा. पराठा भारी लागतं आणि ही भाजी एक नंबर लागते खायला.
हम्म.
इथं विहान शाबू खात बसलाय बाबा, इथं विहान शाबू खात बसलाय. तर गाईज बघा हे शेवग्याची फुलं आहेत आणि याची पण भाजी बनवणार आहे मम्मी.
हा आणि कोण कोण खातंय आणि कशी बनवत्यात ते पण कमेंटमध्ये मला सांगा. मी पहिल्यांदाच काढल्यात फुलं.
पहिल्यांदाच फुलं काढले, भाजीचं तर येते, फक्त फुलांची भाजी कशी करायची नक्की सांगा.
हा हा फुलांची भाजी मी कधी केलीच नाही, त्यामुळे कमेंटमध्ये सांगा.
हम्म. आणि बघा बिस्किट वाटायला गाईज.
हा
मला एक पार्ले द्या.
नाही.
द्या द्या द्या.
त्यांच्या हातात द्या की, हातात द्या तोपर्यंत, तोपर्यंत हातात द्या.
ऍक्टिंग साठी ऍक्टिंग साठी द्या हो.
हा, ऍक्टिंग साठी द्या. हा, विचार की मला, विचार की.
हुशार आहे की ते. फक्त ऍक्टिंग. मी रिटर्न देणार तुला.
हा
ए, ब्लॉग बंद झाल्यावर रिटर्न देणार.
हा नाही, तुम्हाला कुठलं देऊ विचार की मला.
हा, मला पण वेळ आहे.
ए, ब्लॉग बंद झाल्यावर मी रिटर्न देणार.
हा या
या म्हण के, ओ दीदी तुम्हाला कुठलं पाहिजे म्हण की त्या मम्मीला.
ऐक.
ओ दीदी हा म्हण
ओ दादा तुम्हाला कुठलं पाहिजे विचारायचं रे मला.
तुमच्याकडे
परत परत म्हण.
येडं
हा ये पण तुझं तर काय.
सारखं करते हो, लवकर ये की म्हण की.
हा ऍक्शन या.
ए, ओ दादा तुम्हाला कुठलं पाहिजे म्हण.
तुम्हाला कोणतं पाहिजे?
पाडली.
दादा गायबच होते या.
आमच्याकडे पडलं नाही.
बरं दुसरं तुमच्याकडे द्या ते द्या.
हा द्या ती द्या मग, द्या द्या.
हा आहे ना.
आता थोडा आराम केला आणि उठलो, चहा पिला. तर <laughs> कारण की दिवसभर आमची स्वच्छता सुरू होती, पाठ सगळी लाग गेल्या आता कामातून.
गेल्या कामात मग काय,
आणि आता जे दिवसभर आम्ही भाजी काढली ते भाजी काढल्या त्याचा निवडा सुरू आहे आणि ती भाजी निवडायला पण पाड जाते.
त्याला आता चाललंय निवडायचं.
आता यांनी दाखवतो तुम्हाला, कारण की त्याचं काट्या निघतच नाहीत लवकर.
मग काय तर.
जे शेवग्याची भाजी तुम्हाला दाखवतो यांनी करायला.
हा, आणि जे खाते ते त्यांना माहित आहे चांगलं.
जी खातात त्यांना माहित आहे कसं निवडायला मेहनत आहे ती.
हा ठीक आहे, बारीक हे बघा काड्या
हे बघा पाला इथं दिसतंय किती मेहनत आहे. आणि इकडे बघा अजून ह्यात निवडायला सुरू आहे.
तो तो हे काय एक पिशवी निवडल्या.
जसं काय हिरं हिरं निवड जागा या बारीक बारीक काड्या काढायला लागतात.
हा काढायला लागते
नुसतं पान ठेवायचं आणि बारीक बारीक काड्या सगळ्या वेचून काढायच्या.
नाही, काड्या मग कचकच लागतात ना घासा संग.
आहे का इथं सुरू आहे. एवढं काढलंय, अजून ह्यात पण आहे तरी राहतेच आहे ना.
होय राहतंय.
पराठे करायचा आज पराठेसाठी लागलात कंटिन्यू.
हम्म हे काय आता निवडलंय, थोडं राहिले पराठ्याचं पीठ मळायचं.
बघूया आता पराठा कसं होतात, आपण टेस्ट दाखवतो तुम्हाला मी पराठा झाल्यानंतर.
त्या दिवशी दुधीच.
आणि तुम्ही पण सांगा टेक्निक कशी आहे काढायची कमेंटमध्ये.
हा
ज्यांनी भाजी करून ज्यांनी शेवग्याची भाजी खात्यात त्यांनी नक्की सांगा की ही भाजी निवडायची टेक्निक कमी ह्याच्यामध्ये फास्ट निवडून झाली पाहिजे.
कमी वेळेत, हा कमी वेळेत जादा भाजी निवडून झाली पाहिजे.
हे बघा शेवग्याची ताजी भाजी काढली, त्याच्यानंतर गरमागरम पराठा बनवलं. सो दही पराठा तयार आहे रेडी. मगाशी बघितलं तुम्ही काढताना. सो या खायला तुम्ही पण. आज एकदम फास्ट प्रोसेस झाली, म्हणजे भाजी काढली पण लगेच बनलं पण. आणि आता आता खाणार आहे.
काढली पण निवडली पण.
हा निवडली पण, कारण की निवडायचं डिफिकल्ट आहे, ज्या निवडायला एवढी मेहनत आहे. तर निवडली पण सगळ्यांनी मिळून बनवली पण. सो या गाईज, आणि तुम्ही खाता की नक्की सांगा ही भाजी.